संतनगरी शेगावचे नगराध्यक्षपद अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव. इच्छुकांचा आनंद क्षणात ओसरला, तर काहींना मिळणार अनपेक्षित संधी. सहा ऑक्टोबर रोजी मुंबई येथे राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायतकरिता नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. शेगाव नगर परिषदेचे अध्यक्षपद अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव निघाले आहे. सुरुवातीला सोशल मीडियावर झालेल्या शेवगाव व शेगाव या घोळात शेगावसाठी सर्वसाधारण महिला हे आरक्षण मिळाले अशी माहिती व्हायरल झाली होती. त्यामुळे शहरातील गेल्या काही वर्षातील इच्छुक खुश झाले होते. काहींनी तर तात्काळ मोर्चे बांधणीला सुरुवात केली होती. मात्र शेवगाव व शेगाव मधील घोळ दूर होताच संतनगरी शेगावसाठी अनुसूचित जातीचे आरक्षण फायनल झाले आणि इच्छुकांच्या अपेक्षा भंग झाल्या. मात्र या आरक्षणातून अनपेक्षित नेत्यांना आता खुलेआम संधी मिळणार असून येणाऱ्या काळात लवकरच चित्र स्पष्ट होईल. शहरातील नरा नगराध्यक्षाच्या तयारीत सर्वात आघाडीवर लोकांच्या चर्चेतून माजी नगरपरिषद उपाध्यक्ष व भाजपचे कट्टर असणाऱ्या सौ सुषमा शेगोकार यांचे पती नितीन शेगोकार यांचे नाव आहे. तर विविध पक्षातून दादाराव शेगोकार, गजानन शेगोकार, दीपक शेगोकार, अजय सुरवाडे, सोनू अर्दळे, रजनीताई पौरकर, गंगूबाई खंडारे, राजू सुरवाडे, जेलर साहेबांचे नातू राजेंद्र शेगोकार, प्रीतीताई शेगोकार यांच्यासह अनेक महायुती व महाआघाडीमधून उमेदवार पुढे होऊ शकतात. येणाऱ्या काळात निवडणुकीच्या धामधुमीत लवकरच चित्र स्पष्ट होणार आहे. Sansani news, Shegaon.